पुस्तकी ज्ञान आणि प्रत्यक्षात फील्डवर करावं लागणारं काम यामध्ये मोठी तफावत असते. त्यासाठी पदवी घेतल्यानंतर संबंधित कामाचा अनुभव मिळणं आवश्यक आहे. त्यासाठी तात्यासाहेब कोरे अभियांत्रिकी महाविद्यालय आणि अमेरिकेमधील व्ही एस के वाय सोल्युशन या सॉफ्टवेअर कंपनीमध्ये सामंजस्य करार झालाय. अभियांत्रिकी क्षेत्रामध्ये अनेक अडचणी येत आहेत. पुस्तकी ज्ञान आणि प्रत्यक्षात फील्डवर चाललेलं काम यामध्ये मोठी तफावत असते. पदवीचं शिक्षण घेऊन बाहेर पडलेल्या विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष काम करण्याचा अनुभव मिळणं आवश्यक आहे. ही बाब लक्षात घेऊन वारणा विद्यापीठाच्या तात्यासाहेब कोरे अभियांत्रिकी महाविद्यालयानं अमेरिकेतील व्ही एस के वाय सोल्युशन या कंपनीशी सामंजस्य करार केलाय. अभियांत्रिकीच्या शेवटच्या वर्षात शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना या कंपनीमार्फत फील्डवर काम करण्याची संधी दिली जाणार आहे. कामाचा अनुभव मिळाल्यानं संबंधित विद्यार्थ्यांना नोकरीची संधी लवकर उपलब्ध होणार आहे. व्ही एस के वाय सोल्युशन कंपनीचे संस्थापक विकास हवलदार हे मूळचे Kolhapur चे असून तात्यासाहेब कोरे अभियांत्रिकी महाविद्यालयाच्या पहिल्या बॅचचे म्हणजेच एकोणीसशे सत्त्याऐंशीच्या बॅचचे विद्यार्थी आहेत.